नमस्कार शेतकरी मित्रांनो, रॉयल शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी आज दुपारची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. होय शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया आपल्या हाती आलेले सर्व मार्केटचे ताजे कांद्याचे भाव. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला तर मग व्हिडिओ पाहूया. तर पहिल्या बाजार समिती आहे भुसावळ उन्हाळी कांदा जास्तीत जास्त एक हजार रुपयांनी जाताना दिसत आहे. पिंपळगाव बसवंत सायखेडा उन्हाळी कांदा तीन हजार दोनशे चाळीस क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त चौदाशे रुपयांनी जाताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा अकरा हजार सातशे क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त अठराशे एकोणसाठचा दर मिळत आहे. मनमाड उन्हाळी कांदा पंधराशे क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त तेराशे चाळीसचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, मालेगाव मुंगसे उन्हाळी कांदा नऊ हजार क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त चौदाशे बावन्नचा दर मिळत आहे. लासलगाव विंचूर उन्हाळी कांदा तीन हजार शंभर क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त सोळाशे एक रुपयाचा दर मिळत आहे. येवला आदर्श उन्हाळी कांदा दोन हजार क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त अकराशे पासष्टचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, येवला उन्हाळी कांदा पाच हजार क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त चौदाशे पन्नासचा दर मिळत आहे. कर्जत अहमदनगर लोकल कांदा एकशे सत्तावन्न क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त तेराशे रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर पुणे पिंपरी लोकल कांदा पाच क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त सोळाशे भावाने जाताना दिसत आहे. सांगली फळे भाजीपाला लोकल कांदा एकोणतीसशे अठ्ठ्याहत्तर क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त दोन हजार रुपयांनी जाताना दिसत आहे. त्यानंतर खेड चाकण पाचशे क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त सतराशे रुपयाचा दर मिळत आहे. मुंबई कांदा बटाटा मार्केट दहा हजार एकशे अठ्ठेचाळीस क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त तेराशे रुपयांनी जाताना दिसत आहे. त्यानंतर राहुरी सतरा हजार सहाशे नऊ क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त सोळाशे चाळीसचा दर मिळत आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर तेवीसशे एकोणीस क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त अकराशे रुपयांनी जाताना दिसत आहे. आता पाहूया दुपारची ताजी आनंदाची बातमी. कांद्याला पस्तीस रुपये हमीभाव द्या, शेतकरी आक्रोश कृती समितीचे उद्या बेमुदत आंदोलन. कांद्याला पस्तीस रुपये हमीभाव मिळावा व इतर मागण्यासाठी शेतकरी आक्रोश कृती समितीतर्फे कानगाव, तालुका दौंड, जिल्हा पुणे येथून उद्यापासून तारीख अठरा धरणे आंदोलन सुरू करण्यात येणार असल्याची माहिती समितीचे सदस्य भानुदास शिंदे यांनी दिली. यावेळी रामदास पवार, सयाजी मोरे, भाऊसाहेब फडके, संतोष गवळी, एकनाथ शेलार आणि आदी उपस्थित होते. शासनाला दिलेल्या निवेदनामध्ये त्यांना म्हटले आहे की शासनाच्या चुकीच्या धोरणामुळे शेतकऱ्यांची आर्थिक परिस्थिती ढासळलेली आहे. शासनाने कोणत्याही शेतीमालाला हमीभाव व रास्त भाव मिळेल अशी व्यवस्था केली नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना वेळोवेळी आर्थिक तोटा सहन करावा लागला. शेतकऱ्यांच्या मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी शेतकरी आक्रोश कृती समितीतर्फे बेमुदत धरणे आंदोलन, बेमुदत उपोषण, चक्रीय उपोषण, मार्केट बंद आंदोलन, रास्ता रोको, रेल्वे रोको, बोंबाबोंब आंदोलन अशी विविध प्रकारची आंदोलने मा मागण्या मान्य होईपर्यंत करण्यात येणार आहेत. त्यामुळे शासनाने त्वरित शेतकऱ्यांच्या मागण्यांकडे लक्ष देऊन न्याय द्यावा अशा विनंतीचे निवेदन मुख्यमंत्री, जिल्हा जिल्हाधिकाऱ्यांना दिले आहे.
शेतकऱ्यांच्या प्रमुख मागण्या प्रमुख मागण्या सरसकट संपूर्ण कर्जमुक्ती झाली पाहिजे. दोन, शेतकरी विरोधी सर्व कायदे रद्द करावेत. उद्याला प्रति टन पाच हजार रुपये भाव मिळावा. भाकड गाई जनावरांसाठी गाई, म्हशी, वासरे शासकीय खरेदी केंद्र सुरू करावे. कापसाला बारा हजार रुपये प्रति क्विंटल व सोयाबीनला दहा हजार रुपये प्रति क्विंटल हमीभाव मिळावा. गाईच्या दुधाला प्रति प्रति लिटर सत्तर रुपये व म्हशीच्या दुधाला प्रति लिटर शंभर रुपये दर मिळावा, अशी मागणी शेतकऱ्यांची आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.